श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मार्गशीर्ष महिन्यात आपल्या घराच्या भरभराटीसाठी व प्रगतीसाठी हे उपाय मी जे आज तुमच्यासोबत शेअर करणार आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. आपल्या पतीची व घराची प्रगती होण्यासाठी, त्यांना नोकरीत बढती मिळण्यासाठी, त्यांचे भाग्य जर त्यांना साथ देत नसेल तर नशिबाची साथ मिळत नसेल तर मार्गशीर्ष महिन्यात हे 5 कामे अवश्य करा. त्याच्या कामाला यश नक्की लाभेल. तुमच्या नशिबात सुख समृद्धी येईल. तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल. तुमच्या परिवारावरती कोणतेही संकट येणार नाही. बघा, वास्तुशास्त्रानुसार असे उपाय केल्याने आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहते. आपल्याजवळ लक्ष्मी स्थिर राहत नाही कारण किंवा पर्स नेहमी रिकामी राहण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बरेच लोक त्यात पैशापेक्षा जास्त वस्तू ठेवतात. पर्स म्हणजे पैसे ठेवण्याची वस्तू, त्यामुळे त्यात अनावश्यक कागदपत्रे किंवा इतर गोष्टी ठेवणे टाळावे. जसे पावती, बिले अशा अनावश्यक वस्तू पाकिटात ठेवू नये. त्यानंतर बघा, संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 वाती ठेवा. 2 वातींची एक वात करून हा दिवा लावल्याने एक नियम आहे, तर तुम्ही हा दिवा प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. त्यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होते. पैसा येण्यामध्ये मार्ग जे आहेत ते मोकळे होतात. पैशाचा ओघ वाढतो. असे केल्याने देवदेवतांसह पितरांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. बघा, त्यामुळे पितरांचा आशीर्वाद प्राप्त झाल्यामुळे घरात सुखसमृद्धी येते. आता त्यानंतर बघा, एका भांड्यात पाणी घ्या आणि त्यामध्ये जरा काळे तीळ मिसळा. सकाळी त्याच पाण्याने स्नान करावे. स्नानानंतर एका पाण्याच्या तांब्या घ्या आणि त्यामध्ये 2 चमचे कच्चे दूध टाकून महादेवाला अर्पण करावे. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा जप करा. हा उपाय 5 सोमवार करावा लागेल, त्यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढतीची संधी मिळेल. आता बघा, आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर मी तुम्हाला विनंती करते की माझ्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सहजपणे पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तत्पूर्वी तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री महालक्ष्मी माता लिहायला विसरू नका. चला तर आता पुढे आपण बघूया व्हिडिओमध्ये अजून कोणते उपाय आहेत. मार्गशीर्ष महिन्यात मंदिरात घंटादान केल्याने तुमच्या जीवनात सुखसमृद्धी येईल, करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावे. बांबूच्या पात्रात भस्मदान केल्याने जीवनात अपार यश मिळते. आता बघा, त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यात पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये हे लक्षात ठेवा. संध्याकाळी लक्ष्मीनारायण समोर दिवा लावा आणि त्यात हिरवी वेलची घाला. त्यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धीसोबत धन आणि धान्य भरपूर होईल. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यात हा उपाय करताना फक्त तुम्हाला एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणावी. घरी असलेली पूजेत वापरलेली सुपारी अजिबात वापरू नये. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी, सकाळी किंवा संध्याकाळी ही सुपारी तुमच्या देवघरात ठेवावी. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी, कुंकू, अक्षदा, फुले वाहून तिची पूजा करावी. अगरबत्ती, दिवा ओवाळावा. त्यानंतर सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुम्हाला हा मंत्र 21 वेळा बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आणि त्यानंतर एखाद्या सफेद रंगाच्या कपड्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे. ती सुपारी बांधून झाल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजापाशी लावायची आहे की तुम्ही डाव्या किंवा उजव्या बाजूला ती बांधायची आहे. पण ती सुपारी घराच्या आतून, बाहेरून नाही, आतून बांधायची आहे. म्हणजे बाहेर कोणालाही दिसणार नाही. आतून तुम्ही एखादा खिळा लावून ती सुपारी बांधायची. त्यामुळे घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात सुख समृद्धी शांती नांदेल व हा उपाय महिलांनी अवश्य करावा. त्यानंतर बघा, मार्गशीर्ष महिन्यात घरात नवग्रह शांती करा. जीवनात सुख आणि प्रगतीसाठी नवग्रह शांती करा. त्याने तुमच्या कुंडलीतले सगळे ग्रह जे आहेत ते शुभ होतील. मग त्यांच्या शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच मिळतील. मार्गशीर्ष महिन्यात मोती शंख घरी आणा. हा शंख गुरुवारी किंवा शुक्रवारी घरी आणणे अधिक फायदेशीर होईल. गुरुवार हा दिवस भगवान विष्णूंना व शुक्रवार हा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित आहे. मोती शंख घरी आणल्यानंतर त्याला दूध आणि गंगाजलमध्ये ठेवा. संध्याकाळी आरती करून श्री विष्णू आणि लक्ष्मीचे ध्यान करावे. तसेच या शंखात अक्षदा भरून मंदिरात लाल कापडावर ठेवावे. जर तुमच्याकडे अखंड तांदूळ नसतील तर त्याऐवजी तुम्ही हळदीच्या गुट्ट्याभोवती धागा गुंडाळून मोत्याच्या शंखामध्ये ठेवा. नंतर हा शंख मंदिरात स्थापित करा. त्यामुळे घराची आर्थिक स्थिती सुधारेल. जर तुम्ही अतिरिक्त कर्जात अडकले असाल किंवा घरात सतत आर्थिक संकट येत असतील, गरिबीचा सामना करावा लागत असेल तर या सर्व गोष्टींमधून तुमची सुटका होईल. हळूहळू तुमच्या संपत्तीत वाढ होईल. तसेच तुमच्या संपत्तीत वाढ होईल. तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता अधिक आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. नोकरी व्यवसायात अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू दान कराव्यात. उदाहरणार्थ खाद्यपदार्थ, फळे, वस्तू, पितळेच्या वस्तू अशा प्रकारे तुम्हाला दान करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला घरी कोणतीही सुवासीन स्त्री आली, कधीही आली तरी तिला रिकाम्या हाते कधीही पाठवायचं नाही. तिचा अपमान करायचा नाही. तिला चहा पाणी विचारायचं, आनंदपूर्वक तिचे स्वागत करायचं. आता त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यात मा अन्नपूर्णा लोकांना संपत्ती, आरोग्य, पोषण आणि अन्न देते. मार्गशीर्ष महिन्यात या शुभ दिवशी लोक करत असलेले दुसरे आवश्यक कार्य म्हणजे त्यांच्या स्टोवला प्रार्थना करणे, ज्यांच्यावर आपण अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दररोज अन्न शिजवतो. तर कोणाकडे स्टोव असेल, कोणाकडे गॅस असेल तर त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. पौर्णिमेच्या शुभ दिवशी देवी पार्वती पृथ्वीवर अवतरली आणि सर्वांना पोषण आणि अन्न दिले. मार्गशीर्ष महिन्यात अन्नपूर्णा मातेची पूजा करावी. अन्नपूर्णा स्तोत्रेचा पाठ करावा. अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वयंपाकघरामध्ये उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अन्नपूर्णा मातेच्या तस्वीरेला धूप दीप दाखवावा आणि भोग अर्पित करावा. भोग म्हणून अन्नपूर्णा मातेला अन्न अर्पित करावे. मंदिरातील विधींमध्ये अन्नपूर्णा देवीला तांदूळ, धान्य आणि मिठाई अर्पण करावी. मार्गशीर्ष महिन्यात भक्त विशेषतः प्रार्थनेत सहभागी होतात आणि तिथे तिचे आशीर्वाद मिळवण्यासाठी मंत्राचा उच्चार करतात. अन्नपूर्णा मातेला अन्न देवी म्हणून ओळखले जाते अशी मान्यता आहे. अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असलेल्या घरांमध्ये अन्नधान्य कधीही कमी पडत नाही आणि कोणीही भूक न लागून झोपत नाही. त्यानंतर बघा, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणत्याही पाहुण्याचा किंवा कोणत्याही घरातील आपल्या व्यक्ती जो आहे बाहेरून आलेला त्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. बेडरूममध्ये झाडू ठेवल्यास पती पत्नीमध्ये सतत भांडणे व वाद होत राहतात. त्यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराच्या चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि बाह्य हे कोपरे रिकामे ठेवा आणि नेहमी स्वच्छ ठेवा. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी ठेवा. हलकी ठिकाणे शुभ नाही म्हणून दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि वायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे, भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडील पश्चिमेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात. या ईशान्य दिशेला कधीही जिना करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभच मानले जाते. बघा, ही माहिती किंवा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्याला कोणाला ह्या माहितीची आवश्यकता असेल किंवा त्याचा यापासून फायदा होणार असेल त्याला देखील नक्की या व्हिडिओचा फायदा होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.